नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नांदेडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला आता चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, कारण नुकतंच काँग्रेसचे चार आमदार भास्करराव पाटील खतगावकर, मिनलताई खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा हे सगळ्यांनी नरसी येथे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भव्य असा प्रवेश केलेला आहे. पण नांदेडच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नांदेड जिल्ह्यामध्ये आजचे दिन आलेले आहेत. पक्षफुटीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत निवडणुकीत महाविकास आघाडीला जोरदार जोरदार दणका बसला. नांदेड जिल्ह्यात महायुतीने विरोधकांना एकही जागा जिंकू दिलेली नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस आणि काही प्रमाणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून नेते, माजी आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत आणि यामुळं जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने जिल्ह्यात पक्षाची ताकद आता वाढलेली आहे. पण ही वाढत असतानाच पद देताना मात्र नेत्यांच्या मुलांचाच विचार केला जात असल्याचे दिसते. आजपर्यंत ही सगळी पक्ष अशोक चव्हाणांच्या घराणेशाहीवर बोलत होते. अजितदादा शरद पवार गटाची नुकतीच चार आमदार गेल्यामुळे ताकद वाढत आहे, पण पक्षपद हे नेत्याच्या मुलाचाच विचार केला जातो आहे पद देत असताना. त्यामुळं ज्या घराणेशाहीवर सातत्याने टीका केली जात होती तीच घराणेशाही पुन्हा जर अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घडत असेल, कारण काँग्रेसमधून नुकतेच राष्ट्रवादीमध्ये दाखल झालेले माजी आमदार मोहन हंबर्डे यांचे चिरंजीव राहुल हंबर्डे याची राष्ट्रवादी काँग्रेस युवकच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्तीचे पत्र आमदार तथा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस प्रम काँग्रेसचे प्रमुख नेते प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते देण्यात आले आणि जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची नव्याने बांधणी केली जात असताना निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा असताना नेते मात्र बाहेरून आलेल्यांसाठीच पायघड्या घालत असल्याचे चित्र आहे, अशी चर्चा नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नियुक्त्या, प्रवेश या संदर्भात सगळे निर्णय हे प्रताप पाटील चिखलीकर हेच घेतात. त्यामुळे राहुल हंबर्डे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी झालेली निवड ही चिखलीकर यांच्याच मर्जीने झाल्याचे बोलले जाते. त्यामुळे पक्षात काही प्रमाणात नाराजी असल्याची चर्चा आहे. आता नव्याने पक्षबांधणी चालू आहे आणि त्यामध्ये पुन्हा काँग्रेसचाच पायंडा चालू असेल तर पक्ष किती मूळ धरेल हेही पाहावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यात आपले बस्तान बसवत असताना कोणत्याही प्र-, प्रकारची पक्षांतर्गत नाराजी परवडणारी नाही. अ, अशा वेळी प्रताप पाटील चिखलीकर व जिल्ह्यातील इतर नेत्यांनी जरा सबुरीनं घ्यावं असं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात चार माजी आमदारांसह महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचे पक्षप्रवेश झालेले आहेत. नुकतंच नरसीला आपण पाहिलेलं आहे. या सगळ्यांच्या अपेक्षा अजित पवार आणि प्रताप पाटील चिखलीकर हे कशा पूर्ण करणार याकडं ही सगळ्यांचं लक्ष लागलेलं असणार आहे. अ, काँग्रेस पक्षात असताना अशोक चव्हाण यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे आमदार ओमप्रकाश पोखर्णा, अ, चव्हाण यांची मेहुणे म्हणजे अशोक चव्हाण यांची मेहुणे, अ, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, त्यांच्या सूनबाई मिनलताई खतगावकर यांच्यावर पक्ष नेमकी कोणती जबाबदारी देणार यावर पक्षाला आगामी काळात नांदेडमध्ये किती यश मिळणार हे अवलंबून असणार आहे. राहुल हंबर्डे यांच्यावर पक्षाने युवकांचे संघटन बांधण्याची जबाबदारी प्रदेश सरचिटणीस पद सोपवून टाकलेली आहे. अ, त्याला ते कितपत न्याय देतात हे लवकरच स्पष्ट होईल. अ, तरुण आहेत पण कशा न्याय देतील ही ते स्पष्ट व्हावं लागेल. प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्यांना नियुक्तीपत्र दिलं त्यावेळी ज्येष्ठ नेते माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार मोहन हंबर्डे, माजी आमदार अविनाश घाटे, अ, जिल्हा अध्यक्ष दिलीप धर्माधिकारी, अ, बाळासाहेब रावणगावकर, जीवन घोगरे, वसंत सुगावे, अ, मोहसिन खान पठाण, श्रीधर नागापूरकर, बालाजी शिंदे, माधव चिंचाळे, प्रसाद पवार, शिवा ढगे, गणेश येरकले, प्रतीक देनगुमडे यांची इत्यादींची उपस्थिती होती. पण, अ, बाहेरून आलेल्या पक्षाच्याच लोकांसमोर पक्ष पायघड्या टाकत असेल तर जुना कार्यकर्ता नाराज होतो. तर या दिशेने, अ, अजितदादा काय करतील हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, नांदेड जिल्ह्यामध्ये खरंच राष्ट्रवादी अजितदादा पवारांचा पक्ष मूळ धरेल? आपण कॉमेंट करून कळवू. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.